तर मित्रांनो नमस्कार, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आहे सव्वीस नोव्हेंबर म्हणजे संविधान दिवस. तर आमच्या वसतिगृहामध्ये पथनाट्य आम्ही सादर करत आहोत. तर मित्रांनो आता आमची त्यांची तयारी चालू आहे. हे बघा, आम्ही सर्व मित्र मिळून तयारी करत आहे. तर आता आम्ही पथनाट्याची तया तयारी चालू आहे मित्रांनो. तर चला तुम्ही सुद्धा बघा.
नमस्कार, आदिवासी मुलांचे शासकीय वसतिगृह वरोरा आपणासमोर सादर करीत आहे एक पथनाट्य संविधान जनजागृती. आम्ही
भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक.
या मी तर विसरलोच, आज तर वाढदिवस आहे. Happy birthday to you, happy birthday to you.
अरे रे, तो तर माझा आवडता हिरो आहे.
अरे देवा, यांना संविधानाचा वाढदिवस माहित नाही.
संविधान लिहायसाठी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लागले.
तर मित्रांनो आता आपली प्रॅक्टिस वगैरे सर्व झाली आहे. आता आपल्याला करायचे आहे कपडे चेंज, नंतर जायचं आहे आपल्याला पथनाट्य सादर करण्यासाठी. तर चला मित्रांनो जाऊया आपण. तर मित्रांनो आमची सर्व तयारी वगैरे झाली आहे आणि चाललेलो आहे आम्ही आता आपल्या वसतिगृहाच्या लायब्ररीमध्ये. आपल्याला तिथंच मित्रांनो पथनाट्य सादर करायचं आहे. हे मित्र,
मी तर याच्यात खूप
तर चला मित्रांनो आता आमचं पथनाट्य बघा.
तो चलिए शुरू करते हैं.
आदिवासी मुलांचे शासकीय वसतिगृह वरोरा आपणासमोर सादर करीत आहे एक पथनाट्य ज्याचं नाव आहे संविधान जनजागृती.
आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक.
अय्या, मी तर विसरलोच, आज तर वाढदिवस आहे. Happy birthday to you, happy birthday to you. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
अरे अरे, कुणाचा वाढदिवस साजरा करताय? इथं तर कोणीच दिसत नाही.
तुम्हाला माहित नाही?
नाही.
आज तारीख किती?
सव्वीस नोव्हेंबर.
आज संविधानाचा वाढदिवस आहे.
काय संविधानाचा वाढदिवस?
हो हो, संविधानाचा वाढदिवस.
मी तर कधीच ऐकलं नाही बुवा. आम्ही आम्ही कधी नाही.
आम्ही पण नाही ऐकलं.
अरे आपण तर कालच अविनाशचा वाढदिवस साजरा केला आहे.
हो, केलाय की.
मी तर पंतप्रधानांचा ऐश्वर्या रायचा आहे आणि तो कोण शाहरुख खान.
अरे अरे, शाहरुख खान तर माझा आवडता हिरो आहे. मी तर त्याचे प्रत्येक सिनेमा पाहतो.
मी तर त्याचाही वाढदिवस टीव्हीवर बघितला आहे.
हो, आम्ही पण बघितलाय.
पण संविधानाचा वाढदिवस मी आजपर्यंत बघितलेला नाही.
अरे अरे देवा, यांना संविधानाचा वाढदिवस माहित नाही?
नाही.
अरे आपला भारत देश केव्हा स्वतंत्र झाला माहित आहे का तुम्हाला?
नाही.
आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला.
हो का?
त्यापूर्वी आपल्या भारतावर कोण राज्य करत होते माहित आहे का?
नाही.
त्यापूर्वी आपल्या भारतावर इंग्रज राज्य करत होते.
हो.
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास एकोणपन्नासला संविधानाला मान्यता मिळाली आणि हा दिवस संविधान दिवस म्हणून साजरा केला जातो.
पण आपल्याला संविधान नेमकं दिलं काय?
हो हो दिलं काय?
संविधानाने आपल्याला दिलंय न्याय, समता, स्वातंत्र्य, आणि संविधानाने आपल्याला दिलंय बंधुता.
न्याय, समता, स्वातंत्र्य बंधुता.
अरे माहिती आहे का तुम्हाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गाढा अभ्यास करून संविधानाचा मसुदा तयार केला आहे.
हो का?
काय?
म्हणून तर त्यांना ग- भारतीय घटनेचे शिल्पकार म्हणतात.
हो का?
पण तुम्हाला माहित आहे का संविधान लिहिण्यासाठी किती दिवस लागले?
किती दिवस लागले?
अरे अरे हे पण नाही माहित तुम्हाला?
नाही.
संविधान लिहिण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस लागले.
बापरे, एवढे दिवस संविधान लिहिण्यासाठी?
हो हो.
आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक.
आपल्यावर जर अन्याय अत्याचार झाला तर आपल्याला न्याय मागण्याचा अधिकार संविधानाने दिला आहे.
समाजात राहण्याचा, विचार करण्याचा आपल्याला अधिकार संविधानाने दिला आहे.
समाना समाजामध्ये जात, धर्म, लिंग, पंथ आणि यामध्ये भेदभाव न करता सर्व एकत्रित राहण्याचा अधिकार सुद्धा समाजाने दिला आहे.
समाजामध्ये बंधुभावाने राहण्याचा अधिकार आपल्याला कोणी दिलाय? संविधानानेच तर दिलाय.
स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार सुद्धा संविधानानेच दिलाय.
चला तर मग आज आपण संविधान दिन, संविधानाचा वाढदिवस साजरा करूया.
जातीयतेच्या बेड्या तोडू,
जातीयतेच्या
बेड्या तोडू,
संविधानाने भारत जोडू,
संविधानाने भारत जोडू.
नको राजेशाही, नको ठोकशाही,
नको राजेशाही, नको ठोकशाही, संविधानाने दिली लोकशाही.
संविधानाने दिली लोकशाही,
संविधानाने दिला मान,
संविधानाने दिला मान, स्त्री पुरुष एक समान.
स्त्री पुरुष एक समान,
तर मित्रांनो, हे आहे आपलं पथनाट्य आपल्या वसतिगृहात मित्रांनो आम्ही सादर केलं. तर हे पथनाट्य तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो चला सर्वांना बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.